नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील विविध समस्यांबाबत वेळोवेळी नगर परिषद प्रशासनाला निवेदन देऊनही कार्यवाही होत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने येत्या पाच मे रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे. या उपोषणाला शिवसेना शिंदे गट, शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठान यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या संदर्भात आज झालेल्या पत्रकार परिषदेत मनसे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सचिन भांडवलकर, तालुकाध्यक्ष अशोक कुटे, माजी नगरसेवक अरुण माने, शिवसेना शिंदे गट तळेगाव दाभाडे शहराध्यक्ष देवा खरटमल, तालुकाध्यक्ष मोजिनभाई, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बाळा जांभूळकर, शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठानचे सचिव जयवंत कदम, मिलिंद देशपांडे, अरुण कदम, सुनील साळवी, दत्तात्रय तागुंदे, किशोर कवडे, नितीन गिरे, महेंद्र साळवी, निरंजन चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आता आम्ही पत्रकार परिषद त्या कारणासाठीच घेतली होती. गेल्या आम्ही सहा महिन्यापासून तळेगाव नगर परिषदेला आम्ही निवेदनं दिलेली आहेत. त्या निवेदनाच्या स्वरूपात आम्ही दहा विषय घेतले होते. एक पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, तळेगावातल्या अनधिकृत टपरी स्टॉल धारकांचा प्रश्न आणि असे आणि इतरचा असे मिळून आम्ही दहा प्रश्न घेतलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक खात्याचा जो अधिकारी आहे त्याच्या प्रत्येक खात्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. मग उदाहरणार्थ दिला तर टपरी पथारी व्यावसायिक जे आहेत त्याच्यामध्ये अतिक्रमण विभागाचं येतं. त्या अतिक्रमणामध्ये आम्ही दिवसाला हजारो रुपयाचा आणि महिन्याला लाखो रुपयाचा भ्रष्टाचार काढलेला आहे. त्याच्यानंतरून पाण्याचं खातं बघितलं तर पाण्याच्या खात्यामध्ये तोच प्रकार आहे की अनलिगली कनेक्शन देणे, मोटार डायरेक्ट पाईपाला जोडून देणे, अनऑथराईजपणे नवीन नवीन बिल्डिंगला कनेक्शन काढून देणे, हे असे प्रकार चाललेले आहे. रस्त्याच्या कामासंदर्भात बघितलं तर रस्त्याच्या कामाच्या संदर्भात एक ठिकाणचं कॉन्ट्रॅ टेंडर काढून देणं, ते काम पूर्ण न होता दुसऱ्या ठिकाणी पूर्ण काम झालेलं दाखवणं, त्याची बिलं पास करून देणं, हे असे भोंगळ कारभार सगळे नगरपालिकेमध्ये चालू आहेत. हे याच्यावर कुठेतरी आळा बसावा आणि याच्यावरती कुठेतरी निरीक्षकांचं व वरिष्ठांचं लक्ष राहावं म्हणून आम्ही पाच तारखेपासून येत्या महिन्या मे महिन्याच्या पाच तारखेपासून तिथं आमरण उपोषण करत आहोत की तळेगावातले जे काही प्रश्न आहेत त्या व्यवसाय उप याच्यामध्ये उपोषणाच्या माध्यमातून आम्ही तिथं तळेगावच्या माध्यमात दाखवणार आहे.
निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या तळेगाव शहराच्या विकासासंदर्भामध्ये नगर परिषदेमध्ये चाललेला भोंगळ कारभार याच्यामध्ये पाच तारखेपासून आमरण उपोषण करणार आहेत. त्याला आमचा जाहीर पाठिंबा आम्ही डिक्लेअर करतोय. ज्या नगर परिषदेमध्ये बोगस बिलं काढले गेलेले, ज्या ठेकेदारांनी बोगस कामं केलेले, अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भामध्ये मनसेने जो पाच तारखेपासून उपोषणाचा जो इशारा दिलेला आहे त्याला आम्ही निश्चित त्यांच्यासोबत राहणार आहोत.
मी अशोक कुटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुका अध्यक्ष.
तळेगाव शहरामध्ये आमचे नेते सचिनभाऊ भांडवलकर यांच्या नेतृत्वामध्ये तळेगावमधील विविध समस्यांच्या संदर्भामध्ये येत्या पाच मेपासून बे अ, आमरण उपोषण ते करत आहेत. त्यांच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुका या उपोषणामध्ये सहभागी होणार आहे. आणि खरं तर ही उपोषणाची आमची मनसेची स्टाईल नाही आहे, आमची तर खळखट्याकची स्टाईल आहे. परंतु तळेगावमध्ये विरोधी पक्ष राहिलेला नाही आहे आणि तळेगावमधील नागरिकांच्या समस्या कोणीतरी इथं या व्यासपीठावरती मांडल्या पाहिजेत, म्हणून सचिन भाऊंनी जो विषय उपोषणाच्या मार्फत अ, छेडलेला आहे त्यामध्ये तळेगावमधील जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं यासाठी मी तळेगावातील नागरिकांना आवाहन करतो आणि हे जे काही विषय आहेत ते आपले विषय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत मार्गी लावून घ्यावेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.